अन्यायाचे राज्य जाऊन बळीराजाचे राज्य यावे असं म्हणायची वेळ प्राप्त परिस्थितीमध्ये आलेली आहे. कोणतीही सत्ता आली तरी शेतकऱ्याच्या समस्या कमी होत नाहीत. यावर दीपाताई आपण प्रकर्षानं मत मांडलं. त्याचबरोबर बुडते हे जन न देखवे डोळा येतोसे कळवळा म्हणून या या तुकोबरायाच्या उक्तीप्रमाणे महिलांचे प्रश्न असतील, वृद्धांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, व्यसनाधीनतेचे प्रश्न असतील, अंधश्रद्धेचे प्रश्न असतील, संवेदनशील मन जग कसं टिपतं याचं उत्तम उदाहरण आपल्या उद्घाटकपर मनोगतामध्ये होतं. धन्यवाद मॅडम. यानंतर ज्यांचा सत्कार मूर्ती म्हणून आपण यथोचित सन्मान केला आहे असे मराठवाडा साहित्य परिषद शाखा संभाजीनगर केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आनंदजी कराड अगदी काही मिनिटामध्ये काही वाक्यामध्ये आपल्या शुभेच्छापर मनोगतासाठी या ठिकाणी येतील. मी आनंदजी कराड यांना निमंत्रित करतो, आपण यावं.
सर्वांना नमस्कार. आज या पवित्र ठिकाणी सोळावे शिवार साहित्य संमेलन यासाठी एकत्र जमलेले आहोत. प्राचार्य रा रं बोराडे साहित्य नगरी या संमेलनाचे अध्यक्ष असलेले आमचे मित्र नामा पडलवार सर, संमेलनाच्या उद्घाटक तथा मराठवाडा साहित्य परिषदेच्या सहकार्यवाह आमच्या भगिनी डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी मित्र भारतराव होके पाटील आणि हे संमेलन घडवून आणणारी ही जी माजलगावची शाखा आहे मराठवाडा साहित्य परिषदेची, तिचे अध्यक्ष असलेले आमचे सहकारी मुकुंदराज सोळंके सर, त्याचबरोबर या शाखेच्या उपाध्यक्ष प्राध्यापक स्नेहलताई पाठक, कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब राठोड, कोषाध्यक्ष आमचे मित्र किशोरजी गुंजकर, सहकार्यवाह बालासाहेब धोडगे आणि दुसरे सहकार्यवाह प्राध्यापक डॉक्टर उमेश साडेगावकर, सर्व कार्यकारिणी सदस्य, समोर बसलेले माझे सर्व मराठवाडा साहित्य परिषदेचे सहकारी बंधू भगिनी, संमेलनासाठी आलेले सर्व मान्यवर अतिथी, तसेच यानंतर पार पडणाऱ्या सत्रातील कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले कथाकथन सत्राचे अध्यक्ष आमचे मित्र गेनू शिंदे सर आणि कवी संमेलनाचे अध्यक्ष असलेल्या प्रतिभाताई तिगळे, या सर्वांना मराठवाडा साहित्य परिषदेतर्फे मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. जशी साळेगावकर सरांची अडचण होती तशी माझी सुद्धा अडचण आहे. आष्टीला आपले सर्वांचे सहकारी असलेले सय्यद अलाउद्दीन सर यांच्या मुलाचा रिसेप्शन आहे एक वाजता. आष्टी येथून एकशे साठ किलोमीटर आहे आणि तीन तासाचं अंतर दाखवतंय घड्याळीत. आता पोहोचायला किती वाजतील काय हरकत नाही, तिथे धावत पळत शेवटी का होईना भेट देणं गरजेचं आहे. म्हणून या संमेलनासाठी मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि एक सांगायचंय मला की संमेलनं ही जी साजरी होतात अतिशय अभिमानाची बाब आहे. मगाशी ताईंनी सांगितलं की अखिल भारतीय साहित्य संमेलनं असतील, मराठवाडा साहित्य संमेलनं असतील, इतर काही मोठी मोठी साहित्य संमेलनं असतील, या प्रत्येकच ठिकाणी प्रत्येकाला संधी मिळेल असं काही नाही. परंतु इतर राहिलेल्या लोकांचं काय, त्या लोकांसाठी कुणीतरी काहीतरी स्टेज उभं केलं पाहिजे. आणि हा विचार करून माजलगाव शाखेनं अनेक वर्षांपासून हा उपक्रम सुरू केलेला आहे. मी मला वाटतं या शिवार साहित्य संमेलनामध्ये चौथं शिवार साहित्य संमेलन दोन हजार बारा प्रभाकर साळेगावकरांच्या अध्यक्षतेखाली झालं होतं दिंद्रुड या ठिकाणी, आणि या ठिकाणी मला पुरस्कार मिळाला होता शतायुषी प्रकाशनचा. विवरे सर आज आपल्याला इथं नाही आहेत, पुण्यामध्ये आहेत, त्यांची प्रकृती सध्या तोळामासच आहे आणि त्या निमित्ताने एकदा येणं झालं होतं. शंभरावा एक दिवस मराठीचा याही कार्यक्रमासाठी शंभरावा महात्मा फुलेच्या सभागृहात झालेला कार्यक्रम याही कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं होतं. माजलगावची शाखा सतत कार्यरत आहे. केंद्रीय कार्यकारिणीच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देईन. आणि एक माझी वैयक्तिक खंत अशी असेल, इथं म्हणून नाही, परंतु जी साहित्य क्षेत्रामध्ये मागच्याही आठवड्यामध्ये एका ठिकाणी कार्यक्रम झाला त्याही ठिकाणी हेच सांगितलं, साहित्य लिहिण्याचं काम फार मोठी लोक करतात, चांगले व्यक्तिमत्व असतात, विचारवंत असतात, बुद्धिवंत असतात. आणि याच लोकांमध्ये जर गट पडायला लागले, तट पडायला लागले, यांच्यामध्ये जर जातीयवाद निर्माण व्हायला लागला, धर्मवाद निर्माण व्हायला लागला, प्रांतवाद निर्माण व्हायला लागला, तर हे काही प्रगतीचं लक्षण नाही. या निमित्तानं मी एवढंच आवाहन करेन की महाराष्ट्रभरातील सर्व साहित्यिकांनी साहित्याच्याच नाही तर सगळ्या इतर प्रश्नावर सुद्धा एकमुखाने एकत्र आलं पाहिजे.
मग तिथं आपली जात पाह पाहता कामा नये, आपला गट पाहता कामा नये, आपला धर्म पाहता कामा नये. महाराष्ट्रावर नव्हे भारतावर सध्या युद्धाचं सावट आहे आणि अशाही वेळेस आपण सर्वांनी साहित्य परिषदेनं शेवटी ठरावाचं जर तुमच्याकडे हे असेल काही तर त्याच्यात ते प्रावधान करा. पाकिस्तान आणि दहशतवादी यांचा निषेध व्यक्त करून भारताच्या सैन्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत असं एक ठराव जर त्याच्यात असला तर अधिक आनंद होईल. आपण सर्वजण मिळून हा साहित्याचा रथ यापुढे असाच ओढत राहू, पुढे नेत राहू आणि त्याच्यामध्ये कसलाही अपपरभाव होणार नाही, निदान माझ्या वतीनं तरी होणार नाही अशी मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी तुमची सर्वांची रजा घेतो. Thank you, धन्यवाद.